जाऊ का मी ते बोर्ड तेवढं औषध क- तयार कर. ते स्टेप दोन पुड्या कमी पडते, मी घेऊन येतो लगेच.
आवाज जावा, मला काय कळत नाही का? काय नवीन बिवीन फवार लागली मी औषध करायला लागली.
अगं घोळ करशील काय तर ग, समजून सांग थांब. हे बघ आधी काय काय करायचं सांगतो. ही सायट्रिक ॲसिड आहे ही आधी काय कर, अं, त्या हौदाला पन्नास साठ ग्रॅम टाक आधी सगळं ढवळ. मग हिनं काय होतं पेज कमी होतं. ही आधी टाक.
बर.
पुन्हा काय कर, ही मुरचूद आहे ही आठशे ग्रॅम टाक हौदाला दोनशेला आठशे ग्रॅम.
हम्म. बर
कसं कर माहिती आहे का, ही पूर्ण इरगळ आणि ही चुना त्या पिशवीत एक चुन्याच पुढे फोडलेला आहे. ही चुना बघ अं, चारशे ग्रॅम चुना टाक, चारशे ते पाचशे ग्रॅम टाक चालतंय.
बर.
पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोपर्यंत टाक. इकडं बघ इकडं आधी ही टाका सायट्रिक ॲसिड मुरचूद विरगळ, ऐकून घे जरा घोळ करशील काय तर.
हा
ही पुन्हा चारशे ते पाचशे ग्रॅम चुना टाक आणि स्टेप सायकलच्या दोन पुढे द्या, दोन कमी पडत द्या. ही दोन टाक, मी दोन घेऊन दुसऱ्या. आणि ही एक ग्रॅम न म्हणजे दोनशे अडीचशे ग्रॅम पर्यंत चालतंय. अडीचशे ग्रॅम ही हे आहे कोसाईट आहे. हे सगळं टाक व्यवस्थित ढवळ सगळं. पण आधी मुरचूद इरगळल्याशिवाय दुसरं टाक आणि आधी मुरचूद इरगळायचं. ही चुना ही दोन्ही झाल्यावर मग ही दोन औषध टाक पूर्ण ढवळ. ही पेज पट्टी आहे योगी, त्यातनं अशी काढ, ह्याला वला हात लागू देऊ बरं का. ही अशी काढ, एक ह्यातलं पान काढ पूर्ण असं ढवळ असं, आणि तेवढंच बुडव. आणि योगी ह्याचा कलर हो इकडे बघ, इकडे हे इकडे ही आठ आहे का इथं? आठ आठ ही आठच्या न नऊच्या मध्ये यावं असं. ही कलर बघायचा त्याचा, त्या पाण्यात बुडवायचा असेल त्याचा कलर बघायचा.
पाकच येडे समजा लागला मला, मला काही येत नसल्यावर नवीन फवारा लागल्यावर करा लागला.
अगं समजून सांगतो की जरा का जा लवकर, मी लगेच आलो बघ.
हं. जावा करते
घोळ करते ना काय तर सांगतोय बघ.
नाही करत जावा.
अगं हे आठशे रुपयाचं औषध आहे, आठशे नऊशे रुपयाचं.
अहो नाही म्हणजे कळतं का, जावा की गप. लवकर या पण.
हा आलो आलो. पाणी बरोबर आहे बघ, पाणी दोनशे लिटर पाणी बरोबर आहे बघ.
आता जाता का काय करताय बघ ती म्हणते की लय माहिती वान.
झालं का, केलं का ग?
आणि झालं की बघा कसं झालंय.
अगं हे असं का दिसायला लागलं
तुम्ही तर सांगितलं तसं केलंय की.
सगळं पांढरं दिसायला लागलं हे. लय निळं निळं पाहिजे का हे? हे बघ बरी,
अहो ते आधी पुढे टाकल्या, पुन्हा ती मिरचू टाकलं, पुन्हा
हे बघ बरी. अगं हे
अहो चुना तेवढा टाकला नाही.
येड्या तोंडाच्या का तुला आधी काय सांगतो ना तू काय काय कसं कसं केलं तू?
आधी ती पुढे टाकल्या तसे पिवळ्या, पुन्हा ती दुसरा पुढे टाकला आणि पुन्हा मिरचू टाकली.
येड्या बिड्या आहेत का तुला आधी काय सांगतो ज्ञान गेलं ते सायट्रिक ऍसिड तू केला तसं. अरे तुझ्या मोहर काय बॉम्बला का तुला टाकला ना आता?
नाही टाकला.
हा अगं ह्या आठशे रुपयाचं औषध आहे की ज्ञान घेत सगळं ओतून द्यायला लागतात हे. अगं तुला मी काय सांगतो, ती सायट्रिक ऍसिड टाक, ती झाल्यावर ती मूर्ती दीर्घ म्हणत होतं आणि पुन्हा चुना टाक म्हणत होतं आणि पुन्हा ते बाकीचं औषध टाकायचं होतं का? तो नुसतं ती सल्फरच टाकलं आणि ते चुना कोण टाकायचं?
आता टाकाय काय होतं मग?
आता तसं वर्ण होतं अगं बोर्ड आहे का हे, बोर्ड आहे का हे? अरे कसं तुझ्या मोर डोस कापतो का काय येडबीड झालं बिलं काय? तुला आधी सांगितलं होतं ना नीट समजून, तू काय म्हणते येतं मी नवीन आहे का नवीन आहे काय? हे सगळं आता ओतून द्यायला लागतं औषधी. आता औषध पण नाही शिल्लक आता ते.
मी चालली घरात आता, बसा.
तिकडे तिकडे तुझं डुसकं काय जागे बिगर आहे का नाही का? तर मी तुला समजून सांगितलं ना.
मला म्हणा आधी तुम्ही तुम्ही टाका ती पिवळे पुढे टाक, पुन्हा ती ही टाक.
अगं येड्या, तुला मी आधी ती सायट्रिक ऍसिड टाक म्हणल्यावर आधी मूर्ती दीर्घ म्हणलं होतं, मग चुना टाकायचं होतं, मग औषधी बाकीची औषधी मागे पुढे झाली चालते ती का?
माझं नाही लक्षात राहिलं.
कसं असं करते ग तू? काय तू असं मला किती वैताग देते ग तू? तिकडं औषध आणायला जातो तर कर म्हणलं तुला सगळं. सकाळी चिठ्ठी लिहून दिलेली बी घरी ठेवली ना का? हा तुला सकाळी चिठ्ठी घे म्हणतर काय म्हणले रात्री म्हणते ध्यान माझ्या.
बरं असं दुसरं करत
अगं हे आठशे रुपयाचं औषध आहे ग, वतून द्यायला लागते. काय फायदा आहे मला सांग बा. आता आबाळ भरलंय, आता मी गावात जाऊन आणायचो आणि मग औषध करायचो आणि मग फवारायचो, त्यावर पाऊस यावा ना. आणि पावसाला भिजली झालं की वाटोळ.
उद्या फवारू.
काय तुझ्या मोर रे बोंबला हसते दाताडीचं त्याला का काय कळतं तुला?
माझं लक्षात राहील ना, मग काय करू मी?
आता पाणी बी नाही, लाईट गेली, आता एवढाच बॅलर आहे आता.
ए बाई बसा, फवारत तर राहू द्या, मी चालली.
आता काय करू काय कळना मला बघ तुझ्या पुढं. अगं तुला चेपली ना हाणाय पाहिजे तुला. तुला कळतंय का जरा? कळतंय का जरा तुला? हा इकडे इकडे इकडे.
अहो सांगितलं मला येत नाही म्हणून. अहो माझ्या लक्षात राहिलं नाही व, आज राख्या बांधायला जायचं. आज तुम्ही नेमकं राख्या पौर्णिमेच्या दिवशी काढत असता बघा फवारायला,
आता चार दिवस झालं पाऊस आहे का? मग आता पाऊस उघडले मारायचं का पावसातच मारायचं?
पण तुम्हाला आज सगळं सुचलं काय?
मग जरा दमदीर हाय का नव्हतं तुला जायचं किती दोन तास लागत होतं फवारायला. आता
मग माझ्या लक्षात राहिलं नाही, माझ्या डोक्यात किडे तिसरंच.
तुला तिकडलं याड आहे दुसरं हिथलं काय याड नाही तुला. तिकडं कधी जाईना आईकडून कधी तिथं जाऊन भेटीन त्यांना.
मग सण कसा असतो ही?
काय भरमिसले करायला लागले जरा.
तुमच्यापाशी आहेच की रोज रोज काढलं नाही फवारायला, आज लगे बर काढलं.
काय बोलतेस ग तुला?
बसा फवारणी चालली.
थांब मग आता. ज्ञान गेलेले तिकडे सगळे इथं वाटोळ केलं ते केलं ना, अजून तिकडेच पळाले घरला.
अगं तुझ्या पाया पडतो मी, थांब इकडे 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 थांब पडतो. जाऊन पडदेशी मी घेऊन येतो औषध, तेवढं मारू. आता झालं झालं वाटोळ, आता काय करायचं?
जावा घेऊन या, जावा जावा. बस.
आता लाईट बी नाही, आता कसं करायचं आता? हा कसं करायचं आता?
राहू जा उद्या फवार मग.
मग तिकडे जायचं राहू दे, दुपारपर्यंत दुपारी लाईट येते बारा वाजता.
अहो सण आहे व, वर्षाचा सण आहे, बहीण भावाचा सण आहे, तुम्ही असं का करायला लागलाय?
आता नऊ वाजले, बारा वाजता लाईट येते, चार वाजेपर्यंत होतंय, संध्याकाळी जाऊ आणि आठ वाजेपर्यंत माघारी येते अजून.
अहो संध्याकाळी बांधत नाही किंवा दुपारपत्र बांधायचं आहे.
ते कोणाचं तसलं ऐकत जाऊन होतो का कसलं का ते कॅलेंडर हे नसतं खरं काय ते का आहे ना दिवस आजचा.
तुम्हाला काय करायचं करा, जा जावा. मी काय बोलते तुम्हाला.
नाही फवारा जर राहू दे, तू जा तिथं, उठ जा जा, बघतो माझी जा कोणा तर जा जा तू जा
जाते जाते, राहू दे, राहू दे, जाते.
जा.
तुमचं जर बारीनं सण आलं की भांडण काढायचा दिवस असतो तुमचा
आता ह्यात कशाचं भांडण अजून आता? अगं हे महत्वाचं आहे का?
महत्वाचा आहे. मग ही सण महत्वाचा नसतो काय?
तू जाते का माझ्या तोंडा पुन्हा आधी? तू पळ बरं, तू पहिले आधी तू दगडाच घालून तुला पळ पहिले, तू पळ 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 तू पळ हो बरं, तू पहिले तू तोंडा पण हाल माझ्या आधी, तू तोंडा पण हाल पहिले आधी माझ्या, तू जा पहिले आधी माझी, बघतो काय करायचं.
जा.
जा जा तू जा.